तर मित्रांनो, प्रिया आता जेलच्या बाहेर आली आहे म्हटल्यानंतर या मालिकेत भांडणं कुरघोड्या असं होणार नाही असं कधी होईल का? होतं पण तसंच. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये असेच जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. उद्या होतं काय, अर्जुनच्या ठरलेल्या प्लॅननुसार अर्जुन सायलीला म्हणतो माझ्यासोबत खरेदीलाच चल. मात्र अस्मिता म्हणत असते नाही, तिला घरी ठेव, घरी अजूनही भरपूर तयारी करायची बाकी आहे. मात्र कल्पना ह्या सगळ्यांच्या मध्ये पडत म्हणते तिला जाऊ दे, घरची तशी पण तयारी सगळी पूर्ण झाली आहे. मग सायली एवढी खुश होते की ती पळत पळत जाऊन कल्पनाच्या गालाची पप्पीच घेते. आणि हा सीन आता पुढे बघू काय गंमत आणतो मालिकेमध्ये. दुसरीकडे मात्र अश्विन येतो आणि म्हणतो माझा डब्बा रेडी ठेवा, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. मात्र सायली म्हणते तुमचा डब्बा मी डायरेक्ट तिकडे पाठवू का हॉस्पिटलमध्ये? मात्र अश्विन म्हणतो हा डब्बा मी माझ्याकडे घेत नाही आहे, तर तन्वीसाठी घेऊन चाललाय. मग काय, सायली लगेच त्या ॲक्टिव्ह मोडमध्ये येते, सायली 2.0च्या मोडमध्ये येत म्हणते अश्विन भाऊजी माफ करा, पण ह्या घरातल्या एकही अन्नाचा कण त्या तन्वीसाठी जाणार नाही, कारण जी व्यक्ती ह्या घरातल्या अन्नाला जागली नाही, मिठाला जागली नाही, त्या व्यक्तीसाठी ह्या घरातलं काहीही जाणार नाही. आणि मित्रांनो आता बघा, तिकडे प्रिया इकडे सायली, दोघांच्या जुगलबंदीमध्ये काय या मालिकेत घडणार आहे ते आपल्याला बघायचं आहे, पण ते बघायला फारच मजा येईल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय घडेल कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.